पश्चिम मंगळवार पेठेतील आदर्श विद्यालयात बाराबंदीधारक चिमुकल्यांची यात्रा सिद्धरामेश्वरांची हा उपक्रम साजरा करण्यात आला.
पश्चिम मंगळवार पेठेतील आदर्श विद्यालयात बाराबंदी धारक चिमुकल्यांची यात्रा सिद्धरामेश्वरांची हा उपक्रम साजरा करण्यात आला. प्रारंभी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचं पूजन संस्थेच्या प्रमुख मनीषा भांजे यांनी केलं. यावेळी संस्था अध्यक्ष अशोक भांजे, प्रशालेचे मुख्याध्यापक संजय इंडे, सचिन धसाडे, चिदानंद पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बाराबंदीची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी नंदीध्वज हाती घेऊन घोषणा देत प्रशालेपासून ही मिरवणूक श्री मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत काढली.
या शाळेतून ही आज सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरू झालेली आहे आणि ह्या यात्रेची परंपरा गेल्या 12व्या शतकापासून सुरू आहे. आणि सिद्धेश्वर यात्रेचं हे एक वैशिष्ट्य की कुंभारकन्येचं लग्न सिद्धेश्वर महाराजांशी होतं आणि ही कुंभारकन्या एकाच दिवसाची वधू राहते आणि तिचं म्हणजे 5 दिवस सलग चालू असतो. आणि ही यात्रा अख्ख्या भारतात, फक्त महाराष्ट्रात, सोलापुरातही मोठ्या प्रमाणात होते. या यात्रेचं वैशिष्ट्य बाराबंदी सगळीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही, पण 5 दिवस अखंड सोलापुरात सगळे पांढरे शुभ्र वस्त्रात सगळे लोक दिसतात. आज आमच्या शाळेच्या मुलांनी खूप छान तयारी केली आणि आमच्या सर्व शिक्षकांनी खूप छान मुलांकडून कमी कालावधीत पण खूप छान तयारी करून.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रुपाली कल्याण शेट्टी यांनी तर आभार प्रदर्शन गौरी जेऊरे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शशिकांत राजमाने, रुपाली हिरेमठ, प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.